संविधान दिन उत्साहात साजरा, संविधान संरक्षण समिती व बौद्ध महासभेतर्फे सामूहिक संविधान प्रत वाचन. संविधान अमृत महोत्सवानिमित्त ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष राबविणार विविध कार्यक्रम. महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त सावता परिषद व युगाला अकॅडमीची पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षा. आणि धुळ्यात झाला भाजपाचा कामगार मोर्चाचा मेळावा, संपर्क कार्यालयाचं लोकार्पण, कामगार बांधवांचा सहभाग. वारकरी सन्मान सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार, कीर्तनकार हबप निवृत्ती देशमुख indorikar महाराज यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. ठिकाण बाळापूर उपनगर, तालुका जिल्हा धुळे. indorikar महाराज यांच्या जाहीर कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थितीचे आवाहन श्री महेश भाऊ मिस्त्री, श्री अमित मारुतीराव पवार, श्री किरण तात्या जोंधळे, श्री योगेश अण्णा चौधरी, श्री प्रमोद भाऊ चौधरी यांनी केले आहे. भारतीय संविधान दिनानिमित्त संविधान संरक्षण समिती आणि बौद्ध महासभेच्या वतीनं दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पदाधिकाऱ्यांनी आणि आंबेडकरी अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यापासून झाली. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला औपचारिक सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संविधानाच्या प्रतीचं सामूहिक वाचन करीत उपस्थितांनी लोकशाही मूल्यांप्रती निष्ठा आणि संविधान रक्षणाची बांधिलकी व्यक्त केली. कार्यक्रमाला B T Ahire, Harshvardhan More, Ashok Shirsat, Nerkar sir, S U Tayde, S M Wagh, Rohit Baisane, Sanjay Suryavanshi, Harishchandra Londhe, Ratnashil Sonawane, Ashok Amrutsagar, Kishor Ahire, प्राध्यापक बाबा हातेकर यांच्यासह संविधान संरक्षण समिती व बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बाबासाहेबांच्या विचारांचं स्मरण करीत सामाजिक समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांच्या जपणुकीचं आवाहन करण्यात आलं. संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करीत उज्ज्वल समताधिष्ठित भारताची शपथ घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
हर्षवर्धन दगामोरे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचिटणीस धुळे. आज शहात्तरवा संविधानवर दिवस आहे. या दिवसाचं चिरायू हो अशी श्रद्धा मी व्यक्त करतो. या व्यक्त करण्यामागे भूमिका अशी की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असलेली अभिप्रेत असलेली जी लोकशाही होती, सामाजिक धार्मिकता होत सामाजिक होती, पण आर्थिक आणि सामाजिक लोकशाही निर्माण व्हावी या उद्देशाने त्यांनी प्रयत्न केले होते. नुसतं राजकीय लोकशाही हा देशाचा विकास घडवू शकत नाही, म्हणून आर्थिक लोकशाही व्हावी आणि ती सर्वांपर्यंत पोहोचावी. पण अलीकडे शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे पुंजीपतींचा, की लोक त्याच्यामध्ये जे मुठभर लोक श्रीमंत होतील ते आपले सामान्य माणसाचे मतं खरेदी करतील आणि त्यांच्यावरच ते राज्यकारभार करतील, असं होऊ नये अशी अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. पण आज मात्र आज असं दिसतंय की आर्थिक लोकशाहीकडे आज देश वाटचाल करताना दिसतोय. संविधानाचे असलेले जे नियम आहेत, जी घटना चौकट आहे, चौकट मोडण्याचा आणि तो पायमल्य करण्याचा प्रयत्न अलीकडे शासनाने केलेला आहे. तर हा प्रयत्न होऊ नयेत म्हणून संविधान बचाव रॅली, संविधान बचाव दिवस या सर्वांनी जागृत होऊन संविधान वाचवलं पाहिजे ही श्रद्धा मी आपल्या सर्वांपर्यंत अर्पण करतो. जय हिंद, जय भीम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालीत. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या या भारत देशाचं संविधान ही जगाच्या पाठीवरील इतर देशांच्या मानाने सर्वात मोठं असं संविधान आहे. संविधान अमृत महोत्सवानिमित्त धुळे एम I am पक्ष विविध कार्यक्रम राबविणार आहे, अशी माहिती ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एम I am पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार संघाच्या पत्रकार भवन येथे झालेल्या या पत्रकार परिषदेला एम I एमचे उत्तर महाराष्ट्राचे माजी जनरल सेक्रेटरी सय्यद साबीर अली, अशफाक सर धोबी, अन्सारी निसार अहमद, सईद बेग मिर्झा, साजिद साई, अशफाक पहलवान मंसुरी उपस्थित होते. यात प्रामुख्याने संविधानाचं महत्त्व सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचविणं, संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत अधिकार, सर्वांना समानतेची वागणूक, व्यक्ती स्वातंत्र्य, भाषा स्वातंत्र्य, आपले विचार व्यक्त करण्याचे अधिकार याशिवाय जे जे स्वातंत्र्य संविधानाने बहाल केलं आहे आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट केली आहे त्याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. या अंतर्गत निबंध स्पर्धा, अंतर्दालन, लहान मोठे खेळांचे आयोजन, चित्रकला स्पर्धा असे अनेक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. संविधान अमृत महोत्सवानिमित्त सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करून महिनाभर हा संविधान जनजागृतीचा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. याशिवाय पोस्टर लावणे, बॅनर लावणे असे एक ना अनेक कार्यक्रम यानिमित्ताने राबविले जातील, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
आज छब्बीस नवंबर दो हज़ार पच्चीस संविधान दिवस निमित्त धुले जिला, धुले शहर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से संविधान अमृत महोत्सव दिन के तहत आज यहाँ पर पत्रकार परिषद ली गई और संपूर्ण महीना भर छब्बीस नवंबर से लेकर छब्बीस जनवरी दो हज़ार छब्बीस तक संविधान को लेकर जन जन जागृति की जाएंगी। संविधान का महत्व लोगों के बीच में जाकर बताया जाएगा। उसमें हमको संविधान ने दिए हुए अधिकार, वोटों का अधिकार, व्यक्ति स्वातंत्र्य, लेखनी स्वातंत्र्य और जो जो भी अधिकार दिए हुए उसकी जन जागृति की जाएंगी। बैनर पोस्टर लगाए जाएंगे। स्कूल के माध्यम से, बच्चों के माध्यम से स्कूल में जाकर बच्चों को संविधान का महत्व पढ़ाया जाएगा और संविधान के तमाम कॉर्नर मीटिंग ली जाएंगी, बैनर पोस्टर लगाए जाएंगे और संविधान की जो भी बातें संविधान के अंदर लिखी हुई है उसकी संपूर्ण माहिती आम पब्लिक को देने की हम पूरी पूरी एम I am party की जानिब से प्रयत्न करेंगे। हमारे जो पक्ष के वरिष्ठ प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहब और हमारे धुलिया के पक्ष निरीक्षक माननीय नासिर सिद्दीकी साहब, शेख अहमद साहब और जमीर कादरी साहब, इनके मार्गदर्शन पर हम ये पूरा महीना भर काम करने वाले हैं।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. सावता परिषद व युगाला अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून या सराव परीक्षेत अनुभव घेतला. यावेळी हिलाल माळी, गुलाब माळी, सचिन बडगुजर, रवींद्र माळी, उमेश महाजन, गोपाल देवरे, योगाला अकॅडमी संचालक संदीप कोळी, सावता परिषद महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, संदीप कोळी, सुनील जाधव, सुनील माळी, आकाश जगताप, विजय महाजन, देवेंद्र माळी, सुमित चौधरी, प्रफुल्ल वाघ, राकेश पाटील, दुर्गेश जाधव, योगेश चौधरी, राहुल माळी, राजेश बिरारी, भटू चौधरी, मंगेश माळी, ऋषिकेश बडगुजर, ईश्वर माळी, हर्षल माळी, दीपक खलाने, तुषार माळी आदींसह सावता परिषदेचे कार्यकर्ते व युगल अकॅडमीचे विद्यार्थी उपस्थित होते.
तेवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीचं आयु औचित्य साधून सावता परिषद व युगल अकॅडमी, त्याचप्रमाणे महात्मा फुले उत्सव समिती, बंधुभाव मित्र मंडळ यांच्या सहकार्याने आज सावता परिषदेच्या वतीने पोलीस भरती पूर्व परिषदेचं नियोजन आज करण्यात आले होते व या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने मान्यवर, त्याचप्रमाणे शेकडो विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी सहभागी झाले व चांगल्या प्रकारे आजचं हे कार्यक्रमाचं सांगता झालेली आहे व पोलीस भरती पूर्व परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी व भरतीपूर्व परीक्षा व पेपर कसा लिहिला जातो या देखील सुद्धा मार्गदर्शन करण्यात आले व नवनवीन उपक्रम समता परिषद व आमच्या उत्सव समितीच्या माध्यमातून हे नेहमी आम्ही हे धुळे शहरात राबवत असतो व या पुढे देखील आम्ही असेच कार्यक्रम राबवू व या कार्यक्रमात विशेष करून युगल अकॅडमी माननीय धन्यवाद.
किती विद्यार्थी होते? हां.
या कार्यक्रमात आज एकशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग आपला नोंदवला आहे व यापुढे देखील असे नवनवीन उपक्रम करण्याचा मानस.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. Bharatiya Janata party कामगार मोर्चा धुळे महानगर यांच्या वतीनं आयोजित कामगार लाभार्थी मेळावा तसेच नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. कामगार बांधवांची मोठ्या प्रमाणातील उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढविणारी ठरली. या सोहळ्याचं अध्यक्षस्थान आमदार अनुप अग्रवाल यांनी भूषविलं. प्रमुख पाहुण्यांमध्ये जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ॲडव्होकेट विजय हरगुडे, गणेश ताठे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, आकाश परदेशी, पंकज धात्रक, कीर्ती वराडे, वैशाली शिरसाट, सुनीता सोनार, ओम खंडेलवाल आदी मान्यवरांचा समावेश होता. मान्यवरांनी कामगारांसाठी उपलब्ध असलेल्या शासकीय व पक्षीय योजनांची माहिती सविस्तर दिली. कामगार सक्षमीकरण, रोजगार निर्मिती, अधिकार जागृती आणि संघटनात्मक बळकटीकरण यावर मार्गदर्शन करीत कामगार चळवळीला नवी दिशा देण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाचं सुयोग्य नियोजन ॲडव्होकेट नेहा सूरज अहिरराव, जिल्हाध्यक्ष भाजपा कामगार मोर्चा धुळे महानगर यांनी केलं होतं. त्यांनी कामगार बांधवांना एकत्र येऊन प्रगतीपथावर वाटचाल करण्याचं तसेच उपलब्ध योजनांचा लाभ घेत सक्षमीकरण साधण्याचं आवाहन केलं. मेळावा कामगार मोर्चा कार्यालय, गल्ली नंबर दोन, पाटबाजार, जुने धुळे येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यकर्त्यांचा उत्साह, सकारात्मक वातावरण आणि व्यवस्थापनातील काटेकोरता यामुळे हा उपक्रम अत्यंत उल्लेखनीय ठरला.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष नेहा सूरज अहिरराव. मी तमाम धुळेकरांना आव्हान करू इच्छिते की आपण अ, कामगार मोर्चाचं कार्यालय पाटगल्ली येथे सुरू केलं आहे. तरी सर्वांना काही काही अडचण असेल, कामगारासंबंधित असेल, शिष्यवृत्ती संबंधित असेल, कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा रिन्यू करायचं असेल तर ते आपण इथे फॉर्म भरून घेऊ शकतो. अशाप्रमाणे हे मध्य मध्य म्हणजे सर्वांचा साठी एक मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय आपण ओपन केलेलं आहे. तिथे मी सर्वांना आव्हान करू इच्छिते की सर्वांनी या कार्यालयाला भेट द्या आणि तुमचे काही समस्या असेल त्या समस्यांचं निवाकरण निवारण येथे करण्यात येईल.
धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.